महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
कल्पना करा, तुमच्या अंगणात अचानक एक विशालकाय साप फणा काढून उभा आहे आणि त्याला पाहून तुमच्या काळजाचा ठोका चुकला. पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने हे असे प्रसंग सर्रास घडत आहेत. अशा वेळी भीतीपोटी अनेकदा सापांना मारलं जातं. पण थांबा, हे केवळ चुकीचंच नाही तर आपल्या निसर्गाच्या अन्न साखळीसाठी अत्यंत धोकादायक आहे. कारण हेच सरपटणारे जीव पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी किती महत्वाचे आहेत याची आपल्याला कल्पनाही नाही. अशा वेळी जीवाची बाजी लावून सापांना जीवदान देणारे आणि पर्यावरणाचं रक्षण करणारे काही खरे हिरो आपल्या आसपास आहेत, ते म्हणजे सर्पमित्र. नागपंचमीचा पवित्र सण आहे. या दिवशी नागांची पूजा करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. पण प्रत्यक्षात आपण त्यांना किती समजून घेतो? याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील उमेश कांबळे आणि त्यांचा धाकटा भाऊ सागर कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून सापांना जीवदान देण्याचं, त्यांना सुरक्षितपणे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्याचं काम करत आहेत.
नमस्कार, मी सर्पमित्र उमेश कांबळे, सोलापूर जिल्हा, राहणार मोहोळ. तरी बाईट देण्याचं कारण असं की आतापर्यंत 2010पासून ते 2025पर्यंत आतापर्यंत बऱ्याच आम्ही सर्पमित्र म्हणून काम करतोय. दोन भाऊ बऱ्याच वर्षापासून आम्ही काम करत आलोय, पण आतापर्यंत शासनाचं कुठलंही लक्ष नाही की ह्याला बाईट बी झाली एकदा, कुठं दाखव, एकदा बाईट ही झाला ह्याला नाग, पण ह्या सरकारी दवाखान्यानं दखल घेतली नाही. ह्याला इथनं रेफर सिव्हिलला केलं, झालं ते सुदैवानं वाचलं त्यातनं. पण एवढं सांगतो की सापाबद्दल समज गैरसमज लोकांचे ते आहेत ती दूर झाली पाहिजे.
सर्पमित्र कांबळे बंधू हे केवळ साप पकडत नाहीत, तर ते सापांबद्दल समाजात जनजागृती करण्याचंही काम करतात. विषारी आणि बिनविषारी सापांमधील फरक समजावून सांगणं, साप दिसल्यास काय करावं आणि काय करू नये याबद्दल मार्गदर्शन करणं हे त्यांचं नियमित काम आहे. अनेकदा जीव धोक्यात घालून ते हे कार्य करतात, पण निसर्गावरील त्यांची निष्ठा आणि प्रेम त्यांना हे अवघड काम करण्यास प्रवृत्त करते. त्यांच्या या कार्यामुळे केवळ सापांचे जीव वाचत नाही, तर अन्न साखळी अबाधित राहण्यासही मदत होते. मानवी वस्तीत साप शिरल्यास नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं, परंतु सर्पमित्रांमुळे सर्पदंशांचे धोके कमी होतात आणि मानवी वस्तीतील साप सुरक्षितपणे त्यांच्या नैसर्गिक अधिवासात परततात. नागपंचमीच्या दिवशी त्यांच्या या कार्याचं महत्त्व अधोरेखित करणं गरजेचं आहे, कारण ते खऱ्या अर्थाने निसर्गाचे आणि पर्यावरणाचे रक्षण करते आहेत. याबद्दल अधिक माहिती घेतली आहे आमचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी.
जेणेकरून कसं बिनविषारी साप तुमच्या शेतकऱ्याचा मित्रच आहे एक प्रकारे. तुमचं धान्य असो, उंदरापासून त्रास असो किंवा कुठल्याही कीटकापासून, ते साप तुमचं मदतच करत आलेले आहेत आतापर्यंत.
पण आतापर्यंत एवढे रेस्क्यू केलेत की जीवाशी खेळून कमरेला दोर बांधून विहिरीत उतरणे असेल, शेततळ्यात उतरणे असेल, अशा बऱ्याच ठिकाणी. पण आतापर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
कोणते विषारी साप आहेत?
आता आपल्या इथे साधारण आढळले म्हणलं आपल्या भागात सोलापूर जिल्ह्यात तर मी आतापर्यंत काम करतोय, तर आतापर्यंत घोणस एक विषारी, काय मनेर एक विषारी, दुसरा एक नाग एक आणि एक मांजऱ्या जातीचं एक, हे अशा प्रकारचे 4 साप आतापर्यंत मी रेस्क्यू करून सोडलेले आहेत निसर्गाच्या सानिध्यात. आणि बिनविषारीमध्ये म्हणलं तर आपले कवड्या नाग एक, धामण म्हणा, आपलं विरुळा म्हणा, असे साप मी आतापर्यंत रेस्क्यू करून सोडलेले आहेत.
आतापर्यंत किती सोडले असतील ते?
आतापर्यंत सर तसं बघा गेलं 2010 ते 2025 पर्यंत हजारहून अधिक साप पकडून सोडले असतील निसर्गाच्या सानिध्यात.
काय अडचणी असतात तुम्हाला?
अडचणी आता सर एक तर आर्थिक परिस्थिती नाही. सुरुवात करताना आम्हाला काय होतं माहिती आहे का, थोडं डिरिंग होती, सापाची जास्त माहिती नव्हती. मग थोडं डिस्कवरी बघून किंवा मोबाईलच्या थ्रू यूट्यूबद्वारे बघत बघत शिकत गेला. थोडं अडचणी काय सर, थोडं ती स्टिक ही म्हणजे थोडं ती इक्विपमेंट त्याचे जे असतात का ते आम्हाला वेळेला भेटले नाहीत परिस्थिती नसल्यामुळं. अजून गेलं साप पकडायला गेलं, माणसाचा कॉल येतोय की बाबा साप निघालाय, पण साप पकडल्यानंतर ती माणूस असं पाण्याला सुद्धा विचारत नाही की सर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे का किंवा चहा करू का किंवा काय. पळदर असं पेट्रोल खर्च करून गाडी ह्याला पेट्रोल टाकतो त्याला पेट्रोल टाकतो म्हणून गाडी घेऊन जाणे मित्राची, साप रेस्क्यू करणे, आणून साप परत निसर्गाच्या सानिध्यात 1-2-3 किलोमीटर गावापासून सोडणे, अशा बऱ्याच अडचणी येतात.
काय शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून एवढीच अपेक्षा आहे, सर्पमित्राची दखल घेतली पाहिजे. आता एक मी बातमी बघितली परवा दिवशी, अपघाती 10 लाखाचा विमा, पण ते विमा मेल्यानंतर आहे का जिवंतपणे आहे का? तर जिवंतपणे तर काय सर्पमित्राला आतापर्यंत तर काय नाही.
सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील उमेश आणि सागर कांबळे हे सर्पमित्र बंधू आपल्या जीवाची बाजी लावून निसर्गाचा समतोल राखण्याचं महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. मानवी वस्तीत घुसलेल्या सापांना जीवदान देऊन त्यांना सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यासोबतच हे बंधू समाजात सापांविषयी जनजागृती करण्याचंही महान कार्य करीत आहेत. त्यांच्या या संघर्षातूनच खऱ्या अर्थाने निसर्गाचं रक्षण होत आहे. या आणि अशाच प्रकारच्या स्पेशल रिपोर्टसाठी तसेच देशभरातील राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट्स आणि बातम्यांसाठी महाराष्ट्र दिनमानच्या Instagram पेजला व्हिजिट करा. धन्यवाद.